उद्धव ठाकरेंनी घेतली सुनीता केजरीवालांची भेट. आपचे खासदार संजय सिंह, खासदार राघव चड्डा देखील हजर. संध्याकाळी सोनिया गांधींचीही घेणार भेट. अजित पवार गटाची विधानसभेसाठी तयारी. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेची दिंडोरी विधानसभा मतदारसंघामधून सुरुवात. आरबीआयचं पतधोरण जाहीर. रेपो रेट व्याजदरात कोणतेही बदल नाही. रेपो रेट 6.5% कायम. वक्फ बोर्डात सुधारणा करणारे 2 विधेयक आज संसदेत मांडले जाणार. समाजवादी पार्टीसह काँग्रेसचाही सुधारणा विधेयकाला विरोध. 13-14 ऑगस्टला राष्ट्रवादी, शिवसेना पक्ष आणि चिन्हा प्रकरणी सुनावणी. सुप्रीम कोर्टात सलग 2 दिवस होणार सुनावणी. मनोज जरांगेंची शांतता रॅली सोलापुरातून आज सांगलीत. दुपारी 4 वाजता जाहीर सभा आणि मुक्कामही. 1000 बांगलादेशी नागरिकांचा भारतात घुसखोरीचा प्रयत्न. बीएसएफने जलपायगुडी सीमेवर रोखलं. सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर. बांगलादेशमध्ये अंतरिम सरकारचा आज शपथविधी. मोहम्मद युनुस नेतृत्व करणार. 15 जणांना मंत्री म्हणून शपथ. लष्कर प्रमुखांची माहिती. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळेचं पुण्यात ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत. 50 मीटर रायफल स्पर्धेत स्वप्नीलला कांस्य पदक. पुण्यातील दगडूशेठ गणपतीचंही घेतलं दर्शन. ऑलिम्पिकमध्ये आज भालाफेक पुरुष गटाची अंतिम फेरी. गोल्डन बॉय नीरज चोप्राकडून देशवासियांना सुवर्णपदकाची आशा.